तर म्हणजे स्वागत आहे तुमचं मँगो सिटी म्हणजेच रत्नागिरीच्या एअरपोर्ट म्हणजे अरे सॉरी रेल्वे स्टेशनला. आता आपले पॅसेंजर्स चाललेले आहेत. हे काय आहे माहिती आहे का तुम्हाला? हे गंजिफाचे पत्ते आहेत. त्याच बाजूला इथे आता AC exclusive lounge सुरू केलं आहे रेल्वेने खास खास ठिकाणी. तर त्याचे पर आवर्सचे. रडू नका Ruchira. आता आपण जातोय ते रत्नागिरीच्या डीमार्टमध्ये. लांजात डीमार्ट नाही आहे आणि आपल्याला डीमार्टची सवय आहे.
वा, काय कार वॉशिंग
हो, स्मिता कार वॉशिंग सेंटरमध्ये आपलं स्वागत आहे.
सकाळ सकाळ. मस्त. स्वतःची गाडी धुण्यात वेगळी मजा असते नाही का?
हा एक सॅटिस्फॅक्शन असतं. आणि ॲक्च्युली काय किती पण तुम्ही धुतली ना ती घाण होतच राहते, कारण की धूळ एवढी उडते ना. रोज नुसतं सुक्या कपड्याने साफ केलंय मी, पण आज मग शेवटी वैतागून म्हटलं ना आपण पाण्याने धुऊया. तर <clears throat> झाडांना पाणी घालता घालता
कार वॉशिंग.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात सहर्ष सहर्ष स्वागत सगळ्यांचं. तर सुरुवात करूया आपण घावणे आणि चहाने सकाळची. या खायला. असे मस्त वाफाळलेले घावणे गरमागरम Ruchira काढून देते आणि आम्ही खातोय. क्या बात आहे. शेवटचा उरलेला पिठाचा घावणा. म्हणजे <clears throat> 11:30 होत आलेत आणि मी इथे लांजातला ओझर म्हणजे वझर इथे येऊन बसलोय. जवळजवळ डोक्यावरती सूर्य आहे तरी पण इथे थोडा गारवा आहे, शांतता आहे. खूप छान इथे डेव्हलप पण केलेलं आहे बाग अशी ही, आणि मध्ये एक पूल पण आहे, त्याच्यातनं लोक तो पार करून लांजात पण जातात. हे शॉर्टकट जातो पायी चालत जाणाऱ्यांना. आणि आता स्टुडंट्स वगैरे गेले सगळे. खूप छान असं इथलं वातावरण असतं आणि इथे मुळात म्हणजे <clears throat> खूप छान 5G network येतं, त्यामुळे मला इथे म्हणजे खूप हेवी वर्कलोड असेल तर मी इथे येऊन थांबतो. इथे दोन असे शामियाने किंवा गझिबोज बनवले आहेत, एक तिकडे आहे आणि हा एक इकडे आहे. तर त्यातही बसून मी कधी कधी काम करतो. आज गाडी सावलीतच लावून गाडीतच बसलेलो आहे.
तर जर तुम्ही लांजातले आहात आणि जर ओझरावरती तुम्ही येत असाल तर खाली कमेंट करून सांगा की तुमचे काय एक्सपिरियन्सेस वगैरे आहेत ते. चला तर आता मी माझ्या कामाला लागतो आणि भेटूया थोड्या वेळानंतर. मंडळी, हे कोणतं फळ आहे सांगा, ओळखू शकता का? टाइम्स अप. हे आहे लिंबू. लिंबू येथे मगाशी तात्या घेऊन आले त्यांच्या झाडाकडचे, हे पिकलेले आहेत ते घेऊन जायला. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे मुंबई गोवा हायवेवरती. आणि आता आपण लांजातनं येऊन पोचलो आहोत ते हातखांब्याला. चेहरा मोहरा बदलला हातखांब्याचा आणि आता डावीकडे वळून आपण चालू आहे Ratnagiri रेल्वे स्टेशनला. गोष्ट अशी आहे की रुचिरेचे आई वडील पुन्हा मुंबईत जायला निघालेले आहेत. त्यांची गाडी रत्नागिरीवरनं आपण तिकीट बुक केलेलं आहे. सो आपण त्यांना इथे ड्रॉप करायला आलो आहे. अरे वा, चांगला केला आहे रस्ता. हे झालंय का रस्त्याचं काम माहीत नाही, ते आता आपण कळेल. हातखंबा ते रत्नागिरी स्टेशन. चला, प्रथम दर्शनी तरी झालेला वाटतोय रस्ता. पुढे मध्ये काय कामं असतील तर ते तुम्हाला अपडेट देतो. तर पहिलं डायव्हर्जन लागलेलं आहे आपल्याला इथे जस्ट पुढे, I guess 1 kilometre पुढे आलो आहे आपण हातखांब्यापासून. आणि ट्रॅफिक कमी आहे त्यामुळे काय वाटत नाही. कटाई छटाई सगळी झालेली आहे डोंगराची आणि त्यांना रस्ता काढलेला आहे. आधी वळणा वळण्याचा होता जुना हायवे. तर म्हणजे जवळजवळ 4 ते 5 किलोमीटर आलो पुढे आपण आणि तिथे आता हे जुनाच रस्ता आहे इथून पुढे. आणि डायव्हर्जनचा म्हणजे एकत्र केलेला लेन पर्यंतचा रस्ता स्मूथ होता. मला नाही वाटत त्यात ट्रॅफिक जाम होत असेल पीक आवर्सला, पण फक्त इथे इथे बॉटल नेकिंग होत असेल. इथे समोर अजूनही काम चालू आहे दिसतंय आपल्याला. I don't know तुम्हाला काय दिसतंय, कारण की आपण अगेन्स्ट लाईट आहोत सध्या. पण वर्दळ तर आहे, कारण की हा अतिशय महत्वाचा रस्ता आहे रत्नागिरीसाठी. अरे रे, आणि इथून आता मी ऐकले ब्रिज होणार आहे. अरे बापरे. तर म्हणजे त्या पुढे आता चारी लेन्स ओपन आहे तिकडे आपण पाहू शकतो. आणि बऱ्यापैकी अरे मध्येच गायब बसली. अरे अरे अरे
किया ऐसा क्यों किया?
असू दे, त्याची काही चूक नाही, त्याला वाटलं निघून जाईल. असो. तर आता आपण म्हणजे बऱ्यापैकी हा रस्ता झालेला आहे. तो थोडासाच एक चोक पॉईंट वाटला मला. आपल्याला जायचं कुवारबावपर्यंतच, सो म्हणजे स्टेशनपर्यंतच. आणि म्हणजे ही जी गर्दी तुम्हाला दिसते आणि नेमका इथेच सिंगल लेन झालेली आहे, ते आपलं रत्नागिरी स्टेशनला जायचा रस्ता आहे. राईट मारून आपण स्टेशनला जातोय. बापरे, इथून रस्ता आहे ना, आहे आहे आहे. ओके, तर आपण स्टेशन रोडला लागलो आता. सो आमचा निर्णय योग्य होता असं मला वाटतं. जर या आधीचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर आम्ही रत्नागिरीला काही दिवसापूर्वी आलेलो आणि तेव्हा हरचेरी मार्गे, पोमेंडी मार्गे आलेलो, म्हणजे देवधे फाट्यातनं मुंबई गोवा हायवे सोडून आलेलो. पण आता मला वाटत नाहीये की त्याची गरज आहे जर रत्नागिरीत यायचं असेल तर. ऑफकोर्स आम्ही सिटीत नाही शिरलेलो त्या दिवशी, तर सिटीचं ट्रॅफिक आम्हाला लागलं नाही. आणि आज आता आपण थेट येऊन पोहोचलो आहोत ते Ratnagiri रेल्वे स्टेशनला. आणि इथे नवीनच, नवीन म्हणजे आमच्यासाठी नवीन आहे हे एअरपोर्ट झालेलं आहे रत्नागिरीचा. आता आपण आपल्या फ्लाईटची वाट बघूया. कुठे पार्किंग कुठेतरी आहे ना इथे? हां,
Drop off point.
Drop off नको, आपण डायरेक्ट पार्किंगच करूया, आपल्याला गरज आहे पार्किंगची. सो हा असा आमचा रत्नागिरीचा एअरपोर्ट आणि आपण इथेच गाडी पार्क करून जाऊया. तर म्हणजे स्वागत आहे तुमचं मँगो सिटी म्हणजेच रत्नागिरीच्या एअरपोर्ट म्हणजे अरे सॉरी रेल्वे स्टेशनला. आता आपले पॅसेंजर्स चाललेले आहेत रिटर्न. व्ह्यूज मस्त आहे तिथून. वा, हे काय आहे माहिती आहे का तुम्हाला? हे गंजिफाचे पत्ते आहेत, जर तुम्हाला माहिती नसेल तर. तर म्हणजे इथे सगळं ट्रेनचं चार्टिंग दिसतं, त्याबरोबर रेग्युलर ज्या ट्रेन्स आहेत त्यांची डब्यांचे पोझिशन्स कुठे आहेत ते. हा आपला जुनाच ब्रिज आहे, तुम्हाला माहिती असेल. त्याच बाजूला इथे आता AC exclusive lounge सुरू केलं आहे रेल्वेने खास खास ठिकाणी, तर त्याचे पर आवर्सचे 50 रुपीज वगैरे आहे. सो तुम्ही त्याचा उपभोग घेऊ शकता जर जास्त वेळ तुमची थांबायची वेळ असेल तर. आम्हाला आता अर्धा तास फार तर फार थांबावं लागणार आहे बहुतेक ट्रेनसाठी. आपण वेळेत आलो, ट्रेन वेळेत आली पाहिजे महत्त्वाचं म्हणजे. हां, तर प्रथम दर्शनी खूप खूप छान आहे हे सगळं. चला आता आपण प्लॅटफॉर्मवरती थांबूया.
तर म्हणजे 5 वाजता झालेत, आपल्या 5:10चा टायमिंग आहे मडगाव LTT एक्सप्रेसचा. तर आता आपण प्लॅटफॉर्मवर जाऊन थांबूया आपल्या डब्याजवळ. रुचिराचे आई-बाबा निघाले आता. हा 2 दिवस आमच्याबरोबर राहिले, जत्रा बघितली. काय वाटतं, कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं, छान चेंज काहीतरी वेगळं.
हा मस्त संध्याकाळची कातर वेळ आहे, 5:45 वाजलेले आहेत आणि अर्धा तास गाडी लेट येते, समोरच आहे गाडी. तर आमचे प्रवासी जायला निघालेले आहेत आता. ते बघा, Ruchira आपल्या आई-बाबांना सोडते, ट्रेन ऑफ करायला आले, सी ऑफ नाही. रडू नका Ruchira. सो अशा प्रकारे रुचिराचे आई वडील जीवाचा lanja करून गेलेले आहेत नाही.
चला आता बॅक टू lanja.
मंडळी, ही ट्रेन 5:15चा टायमिंग आहे रत्नागिरीला. आता 5:45 होऊन गेले आहेत, म्हणजे 50 झाले, 55 झाले तेव्हा सुटली. लेट आली, वेळेवर आली असती तर गडबड झाली असती. ॲक्च्युली माझी ऑफिसची मीटिंग असते दर आठवड्याची, फ्रायडेची, ती अटेंड केली मी इथेच स्टेशनवरती. जर त्याच दरम्यान आली असती ना तर मग गडबड झाली असती. तर ती मीटिंग अटेंड केली, थोड्या वेळानंतर ही ट्रेन आली. आपण रुचिराच्या आईवडिलांना ट्रेनमध्ये चढू दिलं, त्यांना बाय बोललो आणि आता आपण निघालेलो आहोत. ते आता रत्नागिरीत आलोच आहोत आणि थोडा वेळ आहे, म्हणजे अगदी काळोख नाही झाला आहे, थोडा मावळत आहे, तुम्हाला याच्यात ब्राईट वाटत असेल, पण आता आपण जातोय ते रत्नागिरीच्या डीमार्टमध्ये. <laughs> कारण की म्हटलं लांजात डीमार्ट नाही आहे आणि आपल्याला डीमार्टची सवय आहे. म्हटलं रत्नागिरीत आलो आहे मेन सिटीमध्ये कोकणातल्या, तर इथल्या डीमार्टला जाऊया, काहीतरी खरेदी करायची ते करूया आणि मग घरी जाऊया. तसा आज देवदिवाळीचा दिवस आहे. ॲक्च्युली आम्ही संध्याकाळी घरी असायला पाहिजे होतो, पण ठीक आहे. चला आता आपण <laughs> सरकत्या जिन्याने जाऊया, एस्केलेटरने.
आणि महत्त्वाचं मंडळी, जेव्हा तुम्ही स्टेशनला कोणाला सोडायला वगैरे येतात तर प्लॅटफॉर्म तिकीट आवर्जून काढा. आम्ही दोघांनी काढलं UTS ॲपमधनं, गाडी पार्क केल्या गेल्या. तर तुम्हीसुद्धा हे चुकू नका. हे इकडचा वेगळा रक्ता जिना आहे. मंडळी स्काय बघा, सनसेट झालेला आहे आणि 6:10 झाले आणि इथे आता आपण येऊन पोचलो आहोत डीमार्टमध्ये. चलो तर म्हणजे या काही गोष्टी आहेत ज्या डीमार्टमधनं घ्यायच्या होत्या. अगदी काय अर्जंट नव्हतं, बट म्हटलं इथेच येऊन घेतलेल्या आणि आलोच आहेत रत्नागिरीत, तर म्हटलं आणि इथूनच रत्नागिरी सिटीत न जाता लगेच निघणार आहोत. म्हटलं हे जाता आता पटकन घेऊन जाऊया. एकदम काळोख झाला आता काही मिनिटांमध्येच. आणि ही सोलार रूफवाली पार्किंग छान वाटते ना, मस्त. तर म्हणजे आपण सर्व शॉपिंग वगैरे आटपून आता हातखंब्याला येऊन पोहोचलो आहोत. संध्याकाळचे 7 वाजत आलेत आणि आता आपल्याला lanja गाठायचा आहे. येताना बघितला रस्ता बऱ्यापैकी स्मूथ आहेच. सो आता काळोखात किती वेळ लागतो ते आपण बघूया. इथे खाली हातखंबा गावाजवळ ब्रिजचं काम चालू आहे, अप्रोच रस्त्यांचं काम चालू आहे, त्यामुळे ट्रॅफिक असतं. म्हणजे रस्ते चांगले नाही आहेत त्यामुळे ट्रॅफिक असतं. आणि पुढे पालीला ब्रिजचं काम चालू आहे त्यामुळे ट्रॅफिक असणार. आणि आपलं lanja तर आहेच जिथे ब्रिजचं काम चालू आहे. सो let's see आपल्याला किती वेळ लागतो ॲक्च्युअलमध्ये आपल्या घरी पोचायला. आज तसं लांजात पण आमचं काही काम नाही आहे विशेष. मे बी जर आपण म्हणजे वेळेत पोचलो, जर दुकान वगैरे बंद नसली तर आपण काहीतरी शॉपिंग करूया. मंडळी या व्हिडिओ पुरता इतकंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.